नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. शिवजयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने डोंबिवली पूर्वेकडे भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करत पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीत कल्याण जिल्हा प्रमुख सदानंद थरवळ, डोंबिवली शहर प्रमुख विवेक खामकर, माजी नगरसेवक तात्या माने, सतीश मोडक जोशी, कुणाल ढापरे, राजेंद्र नांदोस्कर, अरविंद बिरमुळे, कविता गावण, वैशाली दरेकर, मंगला सुळे, शिवराम निरंजन भोसले, जगदीश ठाकूर, प्रशांत शिंदे, राजेश शिंदे, नंदू धुळे मालवणकर यांच्यासह अनेक जण सहभागी झाले होते. The Bureau Report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.